आपण जे आहे उपराष्ट्रपतीची जी आहे निवडणूक प्रक्रिया बघितली. उपराष्ट्रपती पद हे आपण कोणाकडनं घेतलं? यू एस कॉन्स्टिट्यूशनमधनं घेतलं, Vice-President. आता जर समजा Vice-President recently बघा, आता रिसेंटली जे आहे आपले भारताचे आता हे तिसरे उपराष्ट्रपती आहे ज्यांनी Term संपण्याच्या अगोदर, ठीक आहे, म्हणजे पाच वर्षाचा जो कार्यकाळ असतो उपराष्ट्रपतीचा तो संपण्याच्या अगोदर जे आहे जे उपराष्ट्रपती आहे जगदीप धनखर साहेब, हे तिसरे उपराष्ट्रपती आहे ज्यांनी राजीनामा दिला आहे. पहिले जे आहे व्ही व्ही गिरी आहे, त्यानंतर आर व्यंकटरमन आहे आणि त्यानंतर जे आहे तर आपले जगदीप धनखर साहेब आहे. आता यामध्ये बघा कसं आहे, मग हा Article sixty seven या अंतर्गत त्यांचा कार्यकाळ त्यांनी काय केला, संपवला. ठीक आहे, मग आता एखादा कार्यकाळ जो असतो हा जनरली किती असतो, पाच वर्षाचा असतो. परंतु आपल्याला जे आहे जो संपवायचा असेल तर एक पद्धत आहे, मृत्यू झाला असेल तर किंवा त्यांना राजीनामा देता येतो, उपराष्ट्रपती राष्ट्रपतीकडे राजीनामा देऊ शकतात. आणि तिसरं जे आहे तर जी संसद आहे, ठीक आहे, संसद जे आहे त्यांना पदावरून काय करू शकते, काढू शकते अंडर Article sixty seven. तर Article sixty seven जर न्यूजमध्ये असेल तर परीक्षेला ते येऊ शकतं. ठीक आहे, मग समजा कार्यकाळ संपू शकतो तर जे आहे त्यांना जे आहे संसद काढू शकते पदावरून. ठीक आहे, परंतु त्यांना जर काढायचं असेल, प्रोसिजर कशी आहे की त्यांना जर काढायचं असेल तर सर्वात पहिले महत्वाचं आहे की व्हाईस प्रेसिडेंटला as a vice president of India कुठलंच फंक्शन दिलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांची चूक करण्याची शक्यताच नाही आहे. त्यामुळे व्हाईस प्रेसिडेंटला काढण्याचे कोणतेही ग्राउंड, जसं कोणतेही ग्राउंड कॉन्स्टिट्यूशनमध्ये नमूद नाही आहे. मी जर बघितलं समजा की राष्ट्रपती जर असेल तर राष्ट्रपतीला जर काढायचं असेल म्हणजे राष्ट्रपती महाभियोग impeachment under Article sixty one, तर संविधानाचे उल्लंघन असं ग्राउंड मेन्शन आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये, पण उपराष्ट्रपतीला काढण्यासाठी कुठलंच ग्राउंड मेन्शन नाही आहे. ठीक आहे, असा भाग आहे. मग no ground is mention about vice president, म्हणजे आधार जे आहे संविधानामध्ये नमूद नाही आहे. मग काढायचं असेल तर कसं काढलं जातं, तर काढताना जे आहे म्हणजे पाच वर्षाचा Term तर आहेच, ठीक आहे, परंतु काढायचं असेल तर संसदेला तर सर्वात पहिले महत्वाचं आहे की तो प्रस्ताव राज्यसभेतच पहिले मांडावा लागतो. ठीक आहे, राज्यसभेतच. परंतु मांडण्याच्या अगोदर फोर्टीन डेज म्हणजे चौदा दिवस अगोदर त्यांना पूर्व सूचना द्यावी लागते की त्यांना जे आहे काढण्याचा प्रस्ताव, त्याला रिमूव्हल प्रोसेस म्हणतात, इम्पीचमेंट नाही म्हणत. इम्पीचमेंट किंवा महाभियोग हा शब्द आपण राष्ट्रपतीच्या संबंधात वापरतो अंडर Article sixty one. हे सिक्स्टी सेवन आहे अबाउट उपराष्ट्रपती आहे. मग हा प्रस्ताव जेव्हा आपण राज्यसभेत मांडतो तर राज्यसभेत बघा उपराष्ट्रपतीला काढण्याची जी प्रक्रिया आहे ना ही अतिशय एक्सेप्शनल आहे. अशी प्रक्रिया अख्ख्या संविधानात कोणत्याच पदासाठी नाही आहे, कारण इथं राज्यसभा आहे आणि इथं लोकसभा आहे. ठीक आहे, राज्यसभेमध्ये सर्वात महत्वाचं आहे की राज्यसभेत जे बहुमत लागतं ते प्रस्ताव पारित करणे रिमूव्हल, तर त्यासाठी जे आहे प्रभावी बहुमत लागतं, ज्याला आपण म्हणतो इफेक्टिव्ह मेजॉरिटी. ठीक आहे, लक्षात घ्या, इफेक्टिव्ह मेजॉरिटी ज्याला म्हणतात the then majority. ठीक आहे, इफेक्टिव्ह मेजॉरिटी. मग आता ही जी मेजॉरिटी असते ही कोणाला काढायला लागते, आठ जणांना.
म्हणजे Rajya Sabha chairman, deputy chairman, Lok Sabha speaker, deputy speaker, Vidhan Sabha speaker, deputy speaker, Vidhan Parishad chairman, deputy chairman, हे जे आठ जण आहे यांना काढण्यासाठी जे आहे का लागते, इफेक्टिव्ह मेजॉरिटी लागते. परंतु या सात जणांना म्हणजे उपराष्ट्रपती सोडून, राज्यसभा चेअरमन सोडून बाकी लोकांना कसं असते, तर फक्त एकच सभागृह लागते. पण उपराष्ट्रपतीला आपण उपराष्ट्रपती म्हणून काढतो, तर दोन सभागृह लागतात. तर राज्यसभेत जे आहे प्रभावी बहुमत लागते आणि राज्यसभेला तो ठराव मान्य झाला का ते लोकसभेत जातं आणि लोकसभेमध्ये सिंपल मेजॉरिटी लागते, म्हणजे साधं बहुमत लागते. म्हणजे ही जी प्रोसेस आहे ही अपवादात्मक का आहे, तर इथे राज्यसभेत वेगळं बहुमत लागते, लोकसभेत वेगळं बहुमत लागते. म्हणजे राज्यसभेत पहिले पहिले तुम्हाला राज्यसभेला इंट्रोड्यूस करावं लागतं, हा राज्यसभेचा स्पेशल पॉवर आहे. आणि कारण की उपराष्ट्रपती जे असतात हे राज्यसभेचे पदसिद्ध काय असतात, सभापती असतात, ex officio chairman of Rajya Sabha. त्यामुळे काय होतं की इथं आपण प्रभावी बहुमत इथं लागते म्हणजे इफेक्टिव्ह मेजॉरिटी, आणि नंतर सिंपल मेजॉरिटी लोकसभेला काय असलं पाहिजे, मान्य असलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ही उपराष्ट्रपतीला काढण्याचा काय असतो, प्रक्रिया असते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची की उपराष्ट्रपतीला जे आहे आर्टिकल सेव्हन्टी वन आहे, तर आर्टिकल सुप्रीम कोर्टला जे आहे प्रेसिडेंट आणि Vice-President यांच्याबद्दल कोणताही इलेक्शन डिस्प्यूट असेल तर तो डिस्प्यूट जे आहे रिझॉल्व्ह करण्याचा अधिकार कोणाला आहे, सुप्रीम कोर्टला. आणि समजा उपराष्ट्रपती आहे किंवा राष्ट्रपती आहे यांनी समजा निवडणुकीमध्ये एखादा गैरप्रकार झाला असेल, माल प्रॅक्टिसेस झाले असेल, एखादा इलेक्ट्रल ऑफेन्स झाला असेल, तर मग जे आहे जर ते डिक्लेअर झालं आणि त्यामध्ये जर ते दोषी आढळले तर त्यांना जे आहे पद काय होते, कॅन्सल होते. सुप्रीम कोर्टला इनडायरेक्टली उपराष्ट्रपतीला काढण्याचा अधिकार आहे under Article seventy one of the Indian Constitution, असा भाग आहे. इथं उपराष्ट्रपतीचा एक गोष्ट लक्षात घ्यायची, समजा आता कार्यकाळ संपला, आता नवीन इलेक्शन घ्यावं लागेल, तर नवीन इलेक्शन कोण घेईल, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. पण ते कधी घ्यायचं असेल की त्यांचा जेवढा जो टेन्युअर राहिलेला आहे शिल्लक, तर त्याच्या अगोदर घेणं गरजेचं आहे. जे रिमेनिंग टेन्युअर आहे त्याच्या अगोदर इलेक्शन घेणं काय गरजेचं आहे. किती महिन्यात घ्यावं असं दिलेलं नाही आहे संविधानामध्ये. मग ते इलेक्शन घेतल्यानंतर मग ते आहे नवीन Vice-President येतील. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की जर समजा Vice-President असेल आणि त्यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपला असेल, पाच वर्षाचा, ठीक आहे, आणि तर मग ते पाच वर्ष संपला आणि नवीन जे Vice-President आहे त्यांचं इलेक्शन होऊन ते निवडून अजून आलेच नाही, त्यांनी पद अजून स्वीकारलंच नाही, तर जुने Vice-President पाच वर्ष संपल्यानंतरही नवीन Vice-President आपला पदभार सांभाळेपर्यंत जे आहे ते ऑफिसमध्ये राहू शकतात. म्हणजे पाच वर्ष संपले की लगेच ते एक्सपायर नाही होत, टेन्युअर एक्सपायर नाही होत. म्हणजे न्यू Vice-President, कारण की न्यू Vice-President समजा साडेचार वर्ष झाले किंवा पाच वर्ष टेन्युअर आहे आणि तो पाच वर्ष टेन्युअर जुन्या उपराष्ट्रपतीचा संपण्याच्या अगोदर नवीन उपराष्ट्रपतीचं इलेक्शन झालं पाहिजे. ठीक आहे, असा भाग असतो, असा एक नियम आहे आपला. ठीक आहे, मग असा एक भाग भाग काय असतो, महत्वाचा असतो. मग इथं जे आहे उपराष्ट्रपती हा कॉन्सेप्ट आपण युएसए कडनं घेतला. ठीक आहे, उपराष्ट्रपती. परंतु राष्ट्रपतीचं इलेक्शन, ठीक आहे, राष्ट्रपतीचं इलेक्शन आणि सर्वात महत्त्वाचं आहे राज्यसभेमध्ये जे बारा सदस्य जे आहे जे आपले नॉमिनेटेड असतात, ठीक आहे. राष्ट्रपतीचं इलेक्शन, Vice-President नाही, राष्ट्रपतीचं इलेक्शन आणि जे आहे राज्यसभा नॉमिनेशन, जे नॉमिनेटेड मेंबर असतात ना बारा, तर हा कॉन्सेप्ट जे आहे आपण कोणाकडनं घेतला? आयर्लंडकडनं घेतला. कारण की यामुळे तोही प्रश्न काय होतो, आमच्या पॉईंट ऑफ व्ह्यू येऊ शकतो. ठीक आहे, असा भाग असतो. त्यामुळे आपण जेव्हा उपराष्ट्रपती पाहतो तर जे डिस्प्युटेड जर समजा आर्टिकल असेल ते आपण पाहणं काय गरजेचं आहे.